निपुण भारत अंतर्गत अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन मूल्यमापन तालुकास्तरीय प्रशिक्षण वर्गाला प्रताप हायस्कूलमध्ये सुरुवात झाली असून तालुक्यातील सहावी ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या सुमारे दोनशे सहा शिक्षकांना हे प्रशिक्षण दिले जात आहे. सदर प्रशिक्षण वर्गाचा हा तिसरा टप्पा आहे. दरम्यान बुधवारी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी शिक्षकांना प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन केले. तज्ज्ञ शिक्षक म्हणून देवेंद्र पाटील, प्रमोद पाटील, शरद सोनवणे, महेंद्र रत्नपारखी, सुनील काटे, भगवान पाटील, चंद्रकांत साळुंखे, चंद्रकांत देसले आदी काम पाहत आहेत. तर अमोल पाटील, महेंद्र पाटील यांचे सहकार्य लाभत आहे. श्रीमंत प्रताप शेठ चॅरिटेबल फाउंडेशन व स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल यांच्यातर्फे तीन जणांना स्वामी विवेकानंद विशिष्ट सेवा पुरस्कार जाहीर करण्यात आला. यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल बहुगुणे, वावडे येथील बी बी ठाकरे माध्यमिक विद्यालयाचे विज्ञान शिक्षक निरंजन पेंढारे, महिला हाऊसिंग ट्रस्टच्या समन्वयिका दीपाली भोईटे यांचा समावेश आहे. या पुरस्काराचे वितरण शुक्रवारी दुपारी पाचला येथील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये होणार आहे. पुरस्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मदत पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील, परिवर्तन सांस्कृतिक संस्थेचे शंभू पाटील व पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांच्या उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे. दरम्यान दरवर्षी शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातील विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. यात वैद्यकीय क्षेत्रात विशेष कामगिरी करणारे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर निखिल बहुगुणे यांना, शैक्षणिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवणारे निरंजन पेंढारे यांना, तर अमळनेर महिला हाऊसिंग ट्रस्टच्या समन्वयिका दीपाली भोईटे यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला. यावेळी स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलचे सातवे समर्पण वार्षिक कार्यक्रमही होणार आहे. तरी कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन बजरंग अग्रवाल, प्राध्यापक D D Patil, C A Neeraj Agarwal, प्राचार्य विनोद अमृतकर यांनी केले आहे. प्रताप महाविद्यालय आणि फार्मसी कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय स्नेहसंमेलनाची यशस्वी सांगता झाली. बारा ते चौदा जानेवारी दरम्यान स्नेहसंमेलनाचे उद्घाटन राजेश पांडे यांच्या हस्ते झाले. यावेळी नामदार अनिल पाटील, खाशी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपाध्यक्षा, विश्वस्त, कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, कार्योपाध्यक्ष प्रदीप अग्रवाल, संचालक हरिभिका वाणी, सी ए नीरज अग्रवाल, चिटणीस तथा प्राचार्य डॉक्टर ए बी जैन, स्नेहसंमेलन प्रमुख प्राध्यापक पराग पाटील, प्राध्यापक उल्हास मोरे, फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस सोनवणे, प्राध्यापक रवींद्र माळी उपस्थित होते. स्नेहसंमेलनातील विविध कार्यक्रमांचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. तर दोन्ही दिवस विद्यार्थ्यांनी दुपारच्या सत्रात काव्यवाचन, फॅन्सी ड्रेस, एकांकिका नृत्य असे विविध मनोरंजनपर कार्यक्रम सादर केले.
महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पुरुषोत्तम करंडक एकांकिका तो पाऊस आणि टाफेटा सादर केली. स्नेहसंमेलनाच्या समारोपासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. त्यांनी ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रमेश माने, प्राध्यापिका प्रतिमा लांडगे व प्राध्यापिका श्वेता पाटील यांनी केले. तर फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आर एस सोनवणे व प्राध्यापक डी व्ही भलकार यांनी आभार मानले. मंगळग्रह सेवा संस्थेचे सहसचिव तथा निवृत्त माध्यमिक शिक्षक दिलीप आत्माराम बहिरम यांची शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी स्वतः नियुक्तीपत्र देऊन ही नियुक्ती केली. बहिरम यांच्या या नियुक्तीचे मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले यांच्यासह पदाधिकारी, शिवसेना तालुका प्रमुख प्रथमेश पवार यांच्यासह सर्व स्तरातून स्वागत करण्यात आले आहे. प्रताप महाविद्यालयात नुकतेच संपन्न झालेल्या वार्षिक स्नेहसंमेलनात इयत्ता अकरावी विज्ञान शाखेतील विद्यार्थी अखिलेश मनोज पाटील या विद्यार्थ्याने प्रसंग तर्क या तर्काधिष्ठित स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. तसेच त्याने कथाकथन, वक्तृत्व स्पर्धेत वीस विद्यार्थ्यांमधून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्याबद्दल अखिलेश याचे सर्वत्र कौतुक होत आहे. अखिलेश यास प्राध्यापक डॉक्टर विजय तुंटे, प्रा वृषाली वाकडे यांनी मार्गदर्शन केले. अमळनेर धुळे रस्त्यावर सायरादेवी बोहरा सेंट्रल स्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी पालकांनी केली आहे. अमळनेर धुळे रस्त्यावर वाहतूक जास्त आहे, तर या रस्त्यावर येथे स्पीड ब्रेकर्स नसल्याने वाहने सुसाट जातात. त्यामुळे पालकांना आपल्या पाल्यांबाबत असुरक्षित वाटत राहते. अपघात होऊ नये, सुसाट वाहनांचा वेग कमी व्हावा यासाठी येथे दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर्स बसवण्यात यावेत अशी मागणी पालकांनी केली आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ गावालगत असलेल्या पांझरा नदीपात्रातून वाहनांद्वारे अवैध वाळू उपसा करणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अठरा जानेवारी रोजी पहाटे दोन वाजता छगन कोळी व बापू शिरसाट हे मांडळ ते सोनगीर दरम्यान ट्रॅक्टरच्या साहाय्याने नदीपात्रातून अवैध वाळू वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्या विरोधात मारवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Bharat Gaikwad करीत आहेत.